देणे समाजाचे व्रत अनुश्रीताईंचे. लेखक श्री विष्णू यादव. अनुश्रीताईंबद्दल वाचनात आलेल्या काही निवडक प्रतिक्रिया. बीड येथील शांतिवन या संस्थेच्या वसतिगृह प्रकल्पासाठी 10 लाख रुपयांची भरीव मदत केल्यानंतर संस्थेचे संचालक श्री दीपक नागरगोजे यांनी अनुश्रीताईप्रती व्यक्त केलेल्या भावना. ठाण्यात झालेली ओझरती भेट खूप ऊर्जा आणि प्रेरणा देणारी होती. या वयातील तुमच्या सामाजिक भावना आणि उत्साह कमालीचा आहे, पण तुमच्यासारख्या देव माणसाची भेट झाली आणि इथलं सारं काही बदलून गेलं. आमच्यासाठी ताई तुम्ही देवच आहात. मी जेव्हा जेव्हा तुम्हाला भेटतो तेव्हा तेव्हा लेकरांना आई भेटल्यावर ज्या भावना जाणवतात अगदी तशाच मला जाणवतात. शांतिवनच्या आजवरच्या प्रवासात प्रकाशाचे दीप तुम्ही पेटवले आणि आता त्या प्रकाशात कित्येक वंचितांचे आयुष्य उजळून निघण्याचे काम अथकपणे सुरू आहे. समाजातील दुःख पाहून हळहळणारे खूप असतात, पण त्या दुःखाशी नाते जोडणारा एखाद दुसरीच व्यक्ती असते. तशाच तुम्ही आहात. Doctor Abhijit Sonawane, doctor for beggars यांनी काही प्रसंगी लिहिलंय, आईपेक्षाही जास्त प्रेम करणारी आमची मावशी सौ अनुश्रीताई. संस्थेच्या आधारस्तंभ असं म्हणण्यापेक्षा आई वडिलांसमान असणारे सौ अनुश्री मावशी भिडे आणि भिडे काका. माणसं किती मोठी असू शकतात हे अनुश्री मावशी आणि काकांकडे पाहून जाणवतं. समाजसेवेचे भान ठेवणारी अनुश्रीताई आणि भिडे काका ही खरी श्रीमंत माणसं. गौरीताई धुमाळ, संचालिका, स्वामी निवास वृद्धाश्रम, पौडगाव, मुळशी, पुणे. अनुश्री मावशी ठाण्यामध्ये राहत असून सुद्धा एवढ्या लांब प्रवास करून एवढं भरभरून घेऊन आली की मी भारावून गेले. जन्मोजन्मीचे ऋणानुबंध जोडलेले असावेत असं मावशीचं प्रेम मी तिच्यात बघितलं. तिचं प्रेमस्वरूपी काळजीस्वरूपी ऋण मी कसं फेडू? जेवत असताना मला खूप जोरात ठसका लागला होता. ती जेवणाच्या ताटावरून उठून माझी पाठ चोळत होती. शबरी सेवा समितीचे प्रमोद करंदीकर लिहितात, आज सौ अनुश्रीताई भिडे व 5 जण वृद्ध विकलांग निराधार व्यक्तींना शिधा सामग्री देण्यास गेलो होतो. अनुश्रीताई आमच्याबरोबर प्रथमच आल्या होत्या. त्या अनेक संस्थांना सढळ हस्ते मदत करतात, पण मला अनुभवायला मिळाला तो त्यांचा नितांत सुंदर असा सहज भाव. अंधारलेल्या जागेतील विकलांग, वयस्कर, वृद्ध किंवा एकाच जागी पडून असलेले रुग्ण असो, या सर्वांना प्रेमाने, मायेने, स्नेहाने भेटणाऱ्या ताईंच्या मायेचा स्पर्श म्हणजे आत्मीयतेचा दिव्य स्पर्श. आईंच्या स्पर्शाची माया, आपुलकी, वात्सल्य, समरसता. लेखिका संपदा वागळे म्हणतात, दानशूरतेत कर्णालाही मागे टाकेल अशी अनुश्री भिडे. तिच्या वडिलांच्या जन्मशताब्दी दिनी तिने काही गरजू गुणवंत व्यक्ती संस्थांना भेट देऊन मदत देण्यासाठी भटक्या फासेपारधी मुलांना शिक्षण देऊन समाजाच्या मुख्य प्रवाहात आणणारी महामानव बाबा आमटे बहुउद्देशीय सामाजिक सेवा संस्था श्री गोंदा व आणखी एका संस्थेत प्रत्येकी 1 लाख रुपयांची मदत दिली. महाराष्ट्रातील शेकडो संस्थांमध्ये त्यांच्या कार्यांची व्याप्ती आहे. अशा या आपल्या मुलखा वेगळ्या अनुश्रीताईंनी अनाथ निराधार लोकांना मदत करणाऱ्या यशोधन ट्रस्ट सातारा या संस्थेला गरजवंतांना वेळेवर मदत मिळावी म्हणून नवी कोरी इको गाडी घेऊन दिली. आपल्या नातीचा वाढदिवस भिक्षेकऱ्यांसोबत साजरा करणारी, गुरुपौर्णिमा 2022 या दिवशी ज्येष्ठ याचकांचे पाय धुवून हार घालून ओवाळून शाल देऊन पेढा भरवून नमस्कार करून याचक मंडळींना गोडाधोडाचे जेवण खाऊ घालणारी, वृद्धाश्रमांना भेट देणारी, 4 ते 5 रुग्णांना शस्त्रक्रियेसाठी प्रत्येकी 50,000 रुपये मदत देणारी, जवळपास 1000 मुलांच्या शिक्षणासाठी मदत करणारी आणि असं बरंच काही करणारी ही नवरात्रीतील 10वी देवीच जणू. किमान 150-200 संस्थांशी तरी संपर्क आला असेल आजपर्यंत त्यांचा. रामबाग पनवेल येथील शांतिवन कुष्ठरोग निवारण समितीबरोबर ताई गेल्या 7-8 वर्षापासून जोडल्या गेल्या आहेत. कोरोना काळ वगळता ताई दरवर्षी तिथल्या रुग्णांची सहल स्वखर्चाने घेऊन जात. ताईंनी संस्थेला आतापर्यंत भरीव आर्थिक मदत केलेली आहे हे सांगण्याची आवश्यकता आहे असे मला नाही वाटत. समाजाचे देणे हे एक व्रत समजणाऱ्या अनुश्रीताई आनंदराव भिडे यांनी आपण समाजाचे देणे लागतो ह्या भावनेने आपल्या वैयक्तिक मिळकतीतून समाजकार्यासाठी कुठेही व्यक्त न होता आजवर 3.5 कोटी रुपये दिलेले आहेत. एक दान तपस्विनी, समाजाचं देणं ही कर्तव्य भावना जपत दीनदुबळ्यांसाठी गरजूंसाठी मदतीचा हात पुढे करून वय विसरून मनानं विचारानं खंबीर असणाऱ्या ताईंच्या कार्याचा गौरव म्हणून C20 चौपाल कार्यक्रमात महाराष्ट्राचे राज्यपाल श्री रमेश बैस यांच्या हस्ते त्यांचा सत्कार झाला 18 मार्च 2023 रोजी. ताईंचे सत्कार तर अनेक ठिकाणी झालेले आहेत, पण सहसा ताई त्याचा उच्चार करीत नाहीत. अलीकडेच राजमाता जिजाबाई ट्रस्ट ठाणे आयोजित तेजस्विनी महिला संमेलनात ताईंचं सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. मानपत्रातील मजकूर खालीलप्रमाणे: माऊली अनुश्रीताई भिडे यांसी गीतेतील 16व्या अध्यायात सांगितलेल्या दैवी संपत्तीचा दया, क्षमा, शांती, प्रेम, करुणा कृतज्ञता, नम्रता इत्यादी अर्थ आपल्याकडे पाहताना उलगडतो. दुःखार्तांचे दुःख निवारण श्रीमंतीचे हेच खरेपण, हे शांता शेळके यांचे शब्द आपण जगत आहात. 150च्या वर संस्था आपणास आई मानतात आणि अडीअडचणीला हक्काने हाक मारतात. आजवर अनेक सेवाभावी संस्थांना आपण लाखो रुपयांची मदत केली आहे, तीही कोणताही गाजावाजा न करता. सियाचीन येथे जवानांसाठी ऑक्सिजन निर्मिती केंद्र उभे करणाऱ्या सोल्जर्स इंडिपेंडंट रिहॅबिलिटेशन फाउंडेशन या संस्थेने निधी उभारण्यासाठी आवाहन करताच आपण मंगळसूत्रासह सर्व दागिने मोडून आलेले 4 लाख रुपये त्यांच्या स्वाधीन केलेत. तसेच कधी न बघितलेल्या अन्य दुःखितांच्या कथा आणि व्यथाही आपल्या काळजापर्यंत अलगद पोहोचतात. त्यामुळेच कोरोना काळात आपल्याला घासभर अन्नाच्या वर कधी जेवण गेले नाही. समाजावरचे निस्वार्थ आणि निरतिशय प्रेम हीच आपल्या सेवाकार्याची प्रेरणा असली पाहिजे, हे संघ प्रचारक कैलासवासी दामू अण्णा दाते यांचे वचन आपल्या कृतीतून दिसते. ज्याप्रमाणे सावतामाळी यांना आपल्या मळ्यातील फुलाफळात विठ्ठल दिसत असे, त्याप्रमाणे आपणासही उपेक्षित, दुःखी, कष्टी लोकांमध्ये देव दिसतो. मी माझं कुटुंब, नातेवाईक, मर्यादित परिघाचं वर्तुळ ओलांडून दुसऱ्यासाठी धडपडण्यात आनंद मानणाऱ्या, ज्यांच्या ठाई साधी राहणी, उच्च विचारसरणी ठासून भरलेल्या अशा अनुश्रीताई आनंदराव या अनुपम जोडीला यापुढेही खूप खूप चांगलं काम करण्यासाठी, त्यांचा सेवावृत्ती झोका सतत उंच उंच जाण्यासाठी निरोगी व दीर्घायुष्य मिळो ही परमेश्वराजवळ मनोभावे प्रार्थना. हे इतकं सारं आहे त्यांच्यापाशी, म्हणूनच मी नेहमी लिहितो. अनुश्रीताई भेट देती संस्थेची त्या असे विशेष महती. डोळे झाकून आपण मदत करावी अशाच ठिकाणी ताई जाती. लेखक विष्णू यादव, ठाणे.